नमस्कार, मी उल्हास, माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जेव्हा न्यायाचा आवाज दाबला जातो, जेव्हा न्याय कुठूनच मिळत नाही, तेव्हा मात्र तिथे अन्यायाची जागा निर्माण होते. अत्याचाराच्या माध्यमातून, बळजोरीच्या माध्यमातून, बलदंडाच्या माध्यमातून तो न्याय मातीमध्ये चिरडला जातोय. अशीच परिस्थिती लडाखमध्ये सोनम वांगचुक यांची झालेली आहे की काय, अशी एकंदरीत परिस्थिती झालेली आहे. त्यांना देशद्रोही म्हणून तुरुंगात डांबलेलं आहे आणि एक मॅगसेसे पुरस्कार विजेता व्यक्ती सोनम वांगचुक हे जर देशद्रोही ठरत असतील तर देशप्रेमी कोण, हा माझ्यासमोर आणि तुमच्यासमोर पडलेला प्रश्न आहे. या देशामध्ये जर नागरिक हक्कासाठी, नागरिकांच्या विकासासाठी, उन्नतीसाठी आंदोलन करत असताना जर ती आंदोलनं चिरडली जात असतील, त्या आंदोलन करताना ठोकलं जात असेल, त्यांच्यावरती फायरिंग केली जात असेल, त्यांना तुरुंगात डांबलं जात असेल, तर या लोकशाहीला काय अर्थ आहे, असा प्रश्न इथली जनता विचारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही लोकशाहीच्या संविधानाच्या संरक्षणाच्या बाता करतो, परंतु खऱ्या अर्थाने भारतीय संविधान हे बलदंड लोक, राज्यकर्ते लोक स्वतःच्या हितासाठी या देशातला सामाजिक न्यायाचा आवाजच बंद करत आहेत, हे चित्र या देशातील लोकांना दिसलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आंदोलन करणाऱ्या माणसांना सुद्धा जिवंत ठेवलं पाहिजे, ही साधी संकल्पना आता आपल्याला कळायला हवी आहे. सोनम वांगचुक सारखे बुद्धिमान शिक्षक, निसर्गप्रेमी, शास्त्रज्ञ, ज्यांची पेटंट अतिशय चांगल्या पद्धतीने या जगामध्ये निर्माण झालेले आहे, ज्यांनी या देशातील सैनिकांच्या हितासाठी काम केलेलं आहे, ज्यांनी या देशातील अनेक अशा चांगल्या गोष्टी निर्माण करण्यासाठी वैज्ञानिक योगदान दिलेलं आहे, अशा व्यक्तीला की ज्यांच्या जीवनावरती थ्री इडियट नावाचा एक सुपरहिट चित्रपट तयार होतो आणि आमिर खान या सोनम वांगचुक यांचं चरित्र, त्यांचं कार्य संपूर्ण विश्वाला दाखवतो, असं हे अतिशय अलौकिक, अनेकविध आणि बुद्धिमान व्यक्तिमत्व जेव्हा देशद्रोही म्हणून तुरुंगात डांबलं जातं, तेव्हा सदसद्विवेकबुद्धी असलेल्या प्रत्येक माणसाला राग आल्याशिवाय आणि चीड आल्याशिवाय राहत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या 11 वर्षामध्ये जी जी आंदोलनं झाली, फक्त सोनम वांगचुक यांचं काल परवाचं आंदोलनच नाही, तर 14 वर्षापूर्वी अण्णा हजारेंनी सुद्धा आंदोलन केलेलं होतं दिल्लीच्या ठिकाणी, परंतु ते आंदोलन चिरलं नाही किंवा त्या आंदोलनावरती हल्ले झाले नाहीत, फायरिंग झाली नाहीये, कारण त्यावेळीचं तात्कालिक काँग्रेसचं सरकार होतं, विचार व्यक्त करायला लावणारं सरकार होतं, तुमच्या भावना जनतेपर्यंत पोहोचवणारं सरकार होतं. त्यावेळी रशियाचे पंतप्रधान पुतीन आलेले होते. त्या पुतीननी ही सगळी परिस्थिती पाहिली. शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू आहे. 2020ला डोनाल्ड ट्रम्प आले होते. ईशान्य दिल्लीमध्ये दंगल भडकलेली होती, 50-60 लोक मृत्युमुखी पडलेले होते. काळ्या कायद्याच्या विरोधात शेतकऱ्यांनी आंदोलन छेडलेलं होतं, ते 380 दिवस चाललं आणि त्यावेळी सरकार होतं भाजपाचं. आंदोलन कसं चिरडलं गेलं हे संपूर्ण विश्वाने पाहिलं. नागरिकत्वाच्या आंदोलनामध्ये सुद्धा, नागरिक हक्काच्या आंदोलनामध्ये सुद्धा जवळजवळ 100 दिवसाच्या वरती ते आंदोलन चाललं, ते पण कसं चिरडलं हे या लोकांनी, जनतेने पाहिलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा या देशामध्ये सामाजिक न्यायाचा आवाज दाबला जातो तेव्हा तेव्हा त्या आंदोलनाला चिरडलं जातं. ते ताकदीच्या जोरावर, बळाच्या जोरावर, पोलिसांच्या जोरावर आणि राज्यकर्ती जमात म्हणून ते आंदोलनं तोडली फोडली जातात, त्याची खिल्ली उडवली जाते, त्यातली हवा काढली जाते, त्यातला विचार फेकून दिला जातो आणि जनतेसमोर चेहरा मात्र असा काय तयार होतो की जो आज सोनम वांगचुक यांचा झालेला आहे. त्यांच्यावरती राष्ट्रद्रोहाचा आरोप केलेला आहे. नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट याखाली त्यांना अटक केलेली आहे की ज्याला 1 वर्ष तरी जामीन मिळणार नाही आहे. अशा पद्धतीने लोकशाही वाचवणाऱ्या लोकांना जर या ॲक्ट खाली जर तुरुंगात डांबलं जात असेल की जो माणूस मॅग्सेसे अवॉर्ड विजेता आहे, नोबेल पारितोषिक नंतर सर्वात मोठे अवॉर्ड आहे, असा व्यक्ती जर देशद्रोही ठरत असेल तर देशप्रेमी कोण, याचा नक्कीच आपण विचार करावा, हीच अपेक्षा. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.